मी स्वतःला एवढं बंदिस्त करून टाकलेलं की मी आता मी गावामध्ये होतो तर मी शहरामध्ये आहे किंवा म्हणजे मी ज्या गावामध्ये राहतो तिथं हे आहे हे सुद्धा कोणाला माहीत नव्हतं.
बर.
म्हणजे बिलकुल का माहीत नव्हतं, कारण कसं होतं की मी समजा तिथं आहे माहीत असले की मला मित्र काय करायचे, क्रिकेटसाठी बोलवायचे, मॅचेससाठी बोलवायचे. मग ते कसं व्हायचे, त्यांना मी सांगायचो की बाबा थांबा माझी परीक्षा आहे, मग त्याच्यात माझा वेळ जायचा. मग मी काय केलेलं की माझा मोबाईल इन्कमिंग कॉल बंद करून टाकून दिले, व्हॉट्सअप नाही, इंस्टाग्राम नाही, काहीच नाही. म्हणजे मी फक्त माझं पूर्ण समर्पण एम पी एस सीच्या नावे करून टाकून दिलं.
रोज गावोगावी जाऊन क्रिकेट खेळणारा व्यक्ती बंद खोलीत.
येस. आणि इवन मी जिथं राहत होतो त्याच्या पुढच्या गल्लीमध्ये टुर्नामेंट होतं आणि तिथली कॉमेंट्री माझ्या कानावर पडते आणि तिथले प्लेअर घरी येत आहेत माझ्या आणि घरी येऊन म्हणतायत की कुठं आहे, आणि घरचे म्हणतात तू इथं नाही आहे, तू पुण्याला आहे म्हणून.
क्या बात है.
म्हणजे मला घराच्या बाहेर, मी घराच्या बाहेर पण इवन असं व्हायचं की समजा घरचे आईवडील जर समजा कुठं गावी जात आहेत तर ते मला लॉक करून जायचे. आणि मा आता मी जिथं राहायचो ना तिथं माझ्या बाजूलाच मामाचं घर होतं, त्यांच्या घरून मला जेवणाचं ताट यायचं. <laughs> माझी आजी आणि मामा मला जेवणाचं ताट आणून द्यायचे. माझा तिथला जो मित्र आहे तो बाला नावाचा, तो मला काही कुठल्या गोष्टी असेल तो आणून द्यायचा, त्यालाच फक्त माहिती होतं की मी तिथं आहे म्हणून. म्हणजे पूर्णपणे मी काय केलेलं की माझी कुठलीच गोष्ट अशी ठेवली नाही की तिथं माझी एनर्जी जाईल, पूर्णपणे शक्ती लावली तिथं, डिस्ट्रॅक्शन बिलकुल ठेवले नाही. आणि दोन हजार बावीसमध्ये जी पूर्वपरीक्षा झाली त्याच्यामध्ये जेवढा काही कट ऑफ लागलेला त्या कट ऑफपेक्षा पाच मार्क घेऊन मी पूर्वपरीक्षा पास झालो.